नमस्कार मित्रांनो, successful future begins या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आदित्य मंगल तुमच्या सर्वांचे स्वागत करतो. मित्र हो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण पन्हाळा किल्ल्याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. पन्हाळा किल्ला हा महाराष्ट्र राज्यातील कोल्हापूर जिल्ह्यात कोल्हापूरपासून वीस किलोमीटर अंतरावर सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्ये वसलेला एक ऐतिहासिक आणि सुंदर किल्ला आहे. तीन हजार एकशे सत्याहत्तर फूट उंचीवर वसलेला हा किल्ला अकराव्या शतकात शिलाहार राजा भोज द्वितीय यांनी बांधला असे म्हटले जाते. त्यानंतर हा यादवांच्या आधिपत्याखाली, आदिलशाही आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या आधिपत्याखाली होता. अफजल खानाचे वध झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकून घेतला. इसवी सन सोळाशे साठ साली सिद्धी जोहरने हा किल्ल्याला वेढा घातला आणि जोहरच्या तावडीतून महाराजांना विशालगडावर सुखरूप जायचे होते. त्यासाठी त्यांचे निष्ठावान सेनापती बाजीप्रभू देशपांडे यांनी पावनखिंडची लढाई केली. पावनखिंडच्या लढाईमध्ये बाजीप्रभू देशपांडे यांना वीरमरण आले. महाराज विशालगडावर सुखरूप पोहोचले होते, परंतु त्यांचा एक निष्ठावान सेनापती त्याला वीरमरण आले होते. मित्रांनो, ही पावनखिंडची लढाई इतिहासात सुवर्ण अक्षरात लिहिली गेली आहे. मित्रांनो, हा किल्ला लष्करी दृष्ट्या सुद्धा महत्त्वाचा होता. रणनीतिक किल्ला म्हणून याची ओळख आहे. ह्या किल्ल्यावर अंबरखाना म्हणजे धान्य साठवण्याच्या मोठ्या मोठ्या कोठारी, सोमनाथ तलाव, पाणी पिण्याचे तलाव जे इथून प्यायचं पाणी म्हणजे पुऱ्या किल्ल्यावर प्रोव्हाइड व्हायचं, आणि सोमनाथ बुरुज आहे, अनेक दरवाजे. त्यानंतर या किल्ल्याची संरचनासुद्धा एकदम आकर्षित आहे. मित्रांनो, दरवर्षी ते लाखो पर्यटक, इतिहासप्रेमी विद्यार्थी जात असतात आणि अतिशय पर्यटनाचा एकदम चांगला ठिकाणसुद्धा आहे. आणि आपल्या जे वर्ल्ड हेरिटेज साईट आहे यामध्ये सुद्धा याची याची निवड करण्यात आली आहे. तर मित्रांनो, ही थोडकी थोडक्यात माहिती आहे जी पन्हाळा किल्ल्याबद्दल मी तुम्हाला सांगितली आहे. जर तुम्ही महाराजांचा इतिहास वाचाल तर या किल्ल्याबद्दल अजून भरपूर काही तुम्हाला माहिती होऊ शकते. तर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या किल्ल्याच्या माहितीसह. नमस्कार, धन्यवाद.